तुझी सासु दाखव आणि तुझं गाव कोणतं. कालचा व्हिडिओ टाकल्यापासून सगळ्यात जास्त ह्याच कमेंट होत्या, याचं उत्तर मी देणार आहे पण पुढे. नमस्कार मंडळी, मी वर्षा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. संध्याकाळच्या सहा वाजल्या होत्या तरी पण डोळा काय उघडतच नव्हता आणि झोपावंच वाटत होतं. शेवटी आहो वर्किंगवरून आले आणि मला म्हणाले की खूप उशीर झाला उठ म्हणून, तरीही काय उठू वाटतच नव्हतं. कसं बसं उठले आणि इथे ना सगळ्यात अगोदर फ्रेश व्हावं म्हणलं, मग चांगलं वाटेल. मग ही जी नाईटची क्रीम आहे ना ती आत्ताच लावून घेते, कारण नाईटमध्ये काही मला लावू वाटायची नव्हती, कारण मूड पण खराबच होता. आता खुशूला स्कूलमधून घेऊन आले, त्याच्यासाठी पास्ता बनवला होता, थोडा एक्स्ट्राच बनवला होता. म्हणलं आहो ना वर्किंगवरून आल्यानंतर ना तेही खातील आणि गरम करून देता येईल. पण पास्ता बनवून तिला खाऊ घातला आणि त्याच्यानंतर ना मला काहीच करू वाटेना, हा पसारा काढू वाटेना, भांडे घासू वाटेना. मग तिलाही झोपी घातलं आणि मीही झोपले. थोडासा आराम करावा म्हणलं, मग मला छान वाटेल. काय माहीत कणकण आल्यासारखं वाटत होतं म्हणून मी झोपी गेले आणि सहा वाजले तरी काही उठू वाटत नव्हतं. मग शेवटी उठले आणि किचनमध्ये येऊन बघते तर काही हे असले किडे आले होते. आता यांना बाहेर कसं काढावं हा प्रश्न पडला. मग आहो म्हणाले की धूप लाव, किडे आपोआप जातात, त्याचं काही करायची गरज नाही. आणि मग म्हणलं चला त्यांच्यासाठी कॉफी बनवून दिली, मी ही कॉफी घेतली आणि लगेच घेतलं इथे सगळं आवरायला. इथे किचन वाटा आवरायचा होता कारण रात्रीचा स्वयंपाकही करायचा होता, त्याच्यामुळे म्हणून सगळ्यात अगोदर भांडी घासून घेते, कारण भांडी असले ना स्वयंपाकही करू वाटत नाही मला आणि खूप कचकच वाटते, सगळीकडे घाण आहे असं वाटतं. मग इथे सगळे भांडे घासून घेतले आणि लगेच धुवून घेते. आणि भांडे घासले की इथे सगळा किचन वाटा मी साफ करून घेतला, स्वच्छ केला, गॅस सिगडी वगैरे सगळं घासून धुवून घेतलं आणि त्याच्यानंतरनं स्वयंपाक करायला घेतला. आहोंना विचारलं की काय करू स्वयंपाकामध्ये, म्हणले तुला जे करायचं ते कर, आता पास्ता खाल्लाय, पोट भरलं, थोडंच काहीतरी बनव. माझ्या मनात होतं की खिचडी बनवावी, पण किराणा भरला नव्हता आणि तांदूळही संपलेले होते, म्हणून म्हणलं चला एकच मोकळी भाजी बनवते, कारण ते म्हणले होते की जास्त भूक नाही, वरण वगैरे करत बसू नको, एकच काहीतरी बनव म्हणून. इथे भेंडीची भाजी बनवायला घेतली, कारण मला भेंडीची भाजी आवडते आणि आजकाल आहोही खातेत. इथे खुशू उठली होती, खुशूला उठवलं आहोंनी आणि माझ्याकडे आले की मैया मी तुला उचलते म्हणून, आणि मला उचलत होती. म्हणलं हा हा छान उचलत आहे, आणि गेली लगेच तिच्या बाबाकडे, कारण तिला ना घरी आले तिचे बाबा की तिचे बाबाच लागतात, माझ्याकडे जास्त काय येत नाही. तेही बरंच आहे, कारण मला तेवढंच काम सुधारतं आणि मी त्यांचीच वाट बघत असते की कधी ते येतील आणि कधी माझं काम करेन. आणि गावाकडून ना काही सामान आणले होते, तुम्हाला तर सांगितलं होतं की माझं गव्हाचं पीठ संपलं. मग आई म्हणाले की मी दळून ठेवते, तेच घेऊन जा, कारण कधी तिकडे जाणार, कधी दळणार आणि कधी मग स्वयंपाक करणार, त्याच्यापेक्षा दळलेलं पीठ आहे ते घेऊन जा. आणि ज्वारीचं पण थोडंच पीठ आणलेलं आहे, कारण आमच्या घरी तर नॉनव्हेज बनत नाही, कारण मी बनवत नाही, त्याच्यामुळे आहो कधी नॉनव्हेज आणत नाहीत. बाहेरच त्यांना जेव्हा खाऊ वाटतं ना तेव्हा बाहेर जातात आणि मम्मी पप्पाकडून त्यांना इन्व्हाइट असतं.
पण मलाच कधी कधी कढी वगैरे केल्यानंतर ना भाकरी खाऊ वाटते, याच्यासाठी थोडंच आणलं, वायाही जाऊ नये आणि जेव्हा मला करायचं असतं तेव्हा आणलं. गव्हाचं पीठ थोडंसं जास्तच आणलं, कारण दिवाळीमध्ये आता कधी मी जाऊ गिरणीमध्ये आणि कधी दळण दळू, त्याच्यासाठी आई म्हणल्या की देते पीठ, पुढच्या वेळेस आण दळून, म्हणून इथे थोडंसं जास्तच दिलेलं आहे. आणि इथे माझा स्वयंपाक चालूच होता. आता बाकीचं तर सगळं आवरायचं होतं आणि गावाकडे गेल्यावर सगळा पसारा तसाच टाकून ठेवलेला होता, तेही आवरायचं होतं. मग इथे मी पीठ मळून घेत आहे, थोडंसं जास्तच मळणार आहे कारण सकाळी ना मला त्याच्या ना चकुल्या करायच्या आहेत आणि मला ना शिळ्याच पिठाच्या चकुल्या आवडतात त्याच्यासाठी. तर इथे मी पीठ मळून घेतलं आणि एका डब्यामध्ये ठेवलेलं आहे. चपात्या करायला घेतल्या आणि खुशूचं चालूच होतं की मैया दे मला चपातीचं वगैरे, पण तिच्या बाबाकडे मी तिला कसं बसं बसवलं. आता तिला तिच्या बाबाकडेही बसायचं नव्हतं, माझ्याकडेच यायचं होतं. मला तिचा मूड खराब व्हायच्या अगोदर चला इथे पटपट स्वयंपाक करून घ्यावा आणि मला तर काहीच खायची इच्छा नव्हती, तरीही म्हणलं चला आता थोडं थोडं खाते, कारण तसंच बसलं ना आणखीन अशक्तपणा येईल आणि दिवाळीचंही तसंच सगळं राहिलं होतं. म्हणलं चला स्वतःची काळजी स्वतःच घेतली पाहिजे <laughs> त्याच्यासाठी इथे सगळ्या चपात्या करून घेतल्या. आणि एका ताईची कमेंट आली की तुझ्या सासूबाई दाखव, तर कालचा लाँग व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये माझे सासूबाई दिसतील तुम्हाला, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा, त्याच्यामध्ये आहे सासूबाई माझ्या. तर दुसरं खूप कमेंट आलेल्या आहेत की तुझं गाव कोणतं, तुझं गाव कोणतं. आता त्या व्हिडिओ खाली पण आलेले आहेत आणि दुसऱ्या व्हिडिओ खालीही आलेले आहेत. तर आम्ही ना धाराशिवमध्ये राहतो, नळदुर्ग आहे ना तिथे छोटंसं गाव आहे. तर हे बघा गावाकडे जाताना सगळा पसारा तसाच टाकून गेलेले होते, कारण अहो ना खूप गडबड करत होते, काढूच देत नव्हते. आणि त्यांनी ना एक बॅग काढली, त्याच्यामध्ये हे गणपतीचं छत पण होतं, तेही काढून टाकलं होतं. तोही पसारा माझा वेगळाच होता. आणि गावाकडून जे कपडे घेऊन आलेले आहे ना ते काही धुवायचेही होते आणि काही धुतलेलेही होते, ते तसंच ठेवायचं होतं. तर इथे माझं सगळं तेच चालू होतं. आणि आहोंचं होतं की हे राहू दे उद्या कर म्हणून, पण एक एक दिवस आता खूप महत्त्वाचा आहे, कारण दिवाळीही येते, बाकीचंही सगळं करायचं असतं, म्हणून माझं हेच चालू होतं सगळं की पसारा काढायचा वगैरे. आणि मला असा पसारा असेल ना तर झोप पण येत नाही. एकतर मी दिवसभर झोपलेली आहे, कारण दुखत होतं, थोडी कणकण वाटत होती, पण गोळी खाल्ल्यानंतर ना मला आता खूप छान वाटत आहे. म्हणजे जोपर्यंत छान वाटतं ना सगळं काम करून घ्यावं. जे कपडे धुवायचे आहेत ना ते सगळे मी एकीकडे काढून टाकत होते, कारण लगेच मशीनला लावता येतील म्हणून. आणि हे बघा छत सगळं काढून टाकलेलं, सगळा पसारा तसाच, म्हणजे जाताना काढून जावं माझी इच्छा होती, पण अहो खूप गडबड करत होते की ऑलरेडी उशीर झालेला आहे आणि आणखीन गावात पोहोचायला उशीर होईल, म्हणून ते म्हणत होते की नको, आल्यानंतर ना जे करायचं ते कर म्हणून. आणि बघा हे पाठीवर मी साडी काढलेली होती गावाकडे घेऊन जाण्यासाठी, पण झालं असं की काय माहीत कशामध्ये मी विसरून गेली की म्हणलं चला काठपदरच घेऊन जावी, उगाच ओझं कशाला, दोन दोन साड्या तीन तीन साड्या कोणी नाही घालणार पार्टीवेअर साडी असं मला वाटलं होतं, पण त्याच्या उलटंच झालं आणि मी फोन करून विचारायला पाहिजे होता, तेही विचारलं नाही, माझीच चूक होती.
मग इथे तीही साडी तशीच ठेवून गेले होते, घडी घालायची राहून गेली आणि याचा ब्लाऊज शिवायचा राहिलेला आहे, तेही टाकायचे आहेत मला सगळे ब्लाऊज, कारण दिवाळीसाठी लागणारच आहे त्याच्यासाठी. मग इथे घड्या वगैरे जे राहिलेले आहेत ना ब्लाऊज ते करत आहे. आणि खुशू ना मध्ये मध्ये येत होती आणि मला ना खूप चिडचिड होत होती, कारण अगोदरच दुखत होतं आणि खुशूचं मध्ये चालू होतं की तिच्याकडे पाच सहा वेळेस मी ह्या घड्या घाल घालत असताना जाऊन आले होते, तरी ऐकायला तयार नाही. शेवटी तिला मी दूध दिलं आणि ते बाकीचा सगळा पसारा काढला. आणि खुशूने हा ड्रेस इतका घाण केला होता ना, याचा एकतर लाईट कलर होता आणि खूपच घाण केला होता. मग माझ्याकडे एक ट्रिक आहे, म्हणजे खूपच डाग पडले होते, जर असं धुतला असता ना तर निघालाच नसता. मग काय करत असते मी, कोमट पाणी करत असते, म्हणजे अगोदर जास्त कडक पाणी, त्याच्यामध्ये थंड पाणी आणखीन मी टाकत असते, म्हणजे कोमट पाणी असायला हवं. आणि तुम्ही बघू शकता खूपच काळा केला होता ड्रेस. आता हे कसं निघेल काय निघेल हे मला माहीत नाही आणि डागं पण खूप पाडले होते आणि नवीनच ड्रेस आहे, एकदाच घातलेला होता. मग इथे ना मी काय केलं, कोमट पाणी केलेलं आहे. आता त्या कोमट पाण्यामध्ये जे लिंबू आहे ना, म्हणजे खराब झालेलं, जर तुमच्याकडे खराब झालेलं नसेल तर तुम्ही चांगलंही लिंबू घेऊ शकता. त्याच्या कोमट पाण्यामध्ये अर्धच लिंबू पिळायचं. आता पिळल्यानंतर ना त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी टाकायच्या, त्याच्यामुळे ना तुम्ही भिजू घातला ना दोन तीन तास ड्रेस हा एकदम स्वच्छ निघतो, जसं की आपण नवीनच दुकानातून आणला असा. इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता जे कडक पाणी तापलेलं आहे ना त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून कोमट करायचं आहे. जास्त गरम पाण्यामध्ये कपडे नाही भिजू घालायचे, नाही तर त्याचा कलर जातो, याच्यासाठीच, बाकी काही नाही दुसरं. मग त्याच्यामध्ये ना मी दोन आणखीन गोष्टी टाकलेल्या आहेत, ते म्हणजे खायचा सोडा आणि त्याचबरोबर शॅम्पूची पुडी. आणि त्याचबरोबर जे आपण तुमच्याकडे निरमा असेल तर निरमा, नाहीतर लिक्विड असेल तर लिक्विड टाकायचं. आणि हे ना दोन तीन तासासाठी, नाहीतर मी रात्रभर इथे भिजू घालत आहे, कारण खूपच जास्त डाग पाडलेले आहेत, कसं निघणार काय माहीत. मग हेच होता आजचा व्लॉग. चला इथे सेंड करते, बाय.